जलयुक्त शिवार झिरो पॉईंट टू ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाची योजना आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या वतीने महाराष्ट्रातील चौऱ्याऐंशी तालुक्यामध्ये राबवण्यात येत आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग ही एक सामाजिक कल्याणकारी विश्वरूपी संस्था असून सध्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने महाराष्ट्रामध्ये नद्यांचा पुनर्जीवन, जलधारा प्रकल्प, जलयुक्त शिवार, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, वृक्षारोपण, शेतकऱ्यांसाठी सेंद्रिय पद्धतीने शाश्वत शेती प्रशिक्षण असे बरेच सामाजिक सेवा प्रकल्प राबवण्यात येत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर व जळगाव जामोद या तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे शेती व बंधाऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानाची दखल घेत महाराष्ट्र शासन आणि आर्ट ऑफ लिव्हिंग यांनी बुलढाण्यातील संग्रामपूर आणि जळगाव जामोद या दोन तालुक्यांचा जलयुक्त शिवार या योजनेत समावेश करून दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी जळगाव जामोद तालुक्यातील बोराळा या गावात सदर कामाचा शुभारंभ संपन्न झालाय. यावेळी बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रतापराव जाधव आणि जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे हे मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या योजनेअंतर्गत नाला, नदी खोलीकरण आणि रुंदीकरणाची कामे मतदारसंघातील परशुरामपूर, तरोडा खुर्द, तरोडा बुद्रुक, जामोद शिवार, खेल शिवापूर, जामोद, चारठाणा, बोराळा तसेच टुनकी, लोहगाव, पातुर्डा, देऊळगाव, खडत, कोलत, काटेल या गावात सद्यस्थितीत सुरू आहे. राज्य शासनाने सुरू केलेल्या जलयुक्त शिवार योजनेमुळे जळगाव जामोद मतदारसंघातील जमिनीच्या पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढली असून अनेक शेतकरी बागायती पिके घेऊ लागले आहेत. त्याचसोबत गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेच्या माध्यमातून परिसरातील शेतीचा दर्जा सुद्धा सुधारला असून शेतकऱ्यांच्या उत्पादनात सुद्धा वाढ होत आहे. शासनाने सुरू केलेल्या शेतोपयोगी योजना मतदारसंघात राबवून आमदार डॉक्टर संजय कुटे मतदारसंघातील शेतीचा कायापालट करत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. यापूर्वीच मतदारसंघामध्ये सुरू केलेली एकशे चाळीस गाव पाणी पुरवठा योजना सुद्धा सर्वसामान्य नागरिकांसाठी जलसंजीवनी ठरली असून आगामी काळात जलयुक्त शिवार प्रकल्पाच्या माध्यमातून मतदारसंघातील शेती सुद्धा सुपीक होऊन बागायती पिकांचे प्रमाण नक्कीच वाढेल, अशा प्रतिक्रिया शेतकरी वर्गामध्ये उमटताना दिसत आहेत. जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून जामोद येथील कोरडी नदी खोलीकरणाच्या कामाचा शुभारंभ नुकताच संपन्न झालाय. या प्रसंगी भाजप नेते अशोक काळपांडे, सचिन हागे, गोपाल घाटे, किसन ताथरकर, आर्ट ऑफ लिव्हिंगचे निलेश तायडे, गणेश धुर्डे यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जामोद परिसरातील नदी खोलीकरणाचे काम व्यवस्थितरित्या पार पाडण्याकरिता भाजपा दिव्यांग विकास आघाडी जिल्हा उपाध्यक्ष सचिन हागे हे दररोज जातीने कामावर लक्ष ठेवून प्रत्यक्ष हजर राहत आहेत. त्यामुळे नदी खोलीकरणाचे काम करीत असताना शेतकऱ्यांचे हितसंबंध जोपासून काम गतीने होत आहे. MCN news मराठीकरिता राजीव वाडेसह आकाश उमाळे, जामोद.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये जे चौऱ्याऐंशी तालुक्यांमध्ये जलशिवार योजनेच्या अंतर्गत कामं चालू आहे, जे जे देवेंद्र फडणवीस यांची ड्रीम ड्रीम योजना आहे, त्याच्या चौऱ्याऐंशी तालुक्यापैकी बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद आणि संग्रामपूर या दोन तालुक्यांचा समावेश डॉक्टर डॉक्टर आमदार संजय कुटे यांच्या प्रयत्नातून करून कर केलेला आहे. या योजनेचा शुभारंभ डॉक्टर संजय कुटे आणि खासदार प्रतापराव जाधव यांच्या यांच्या उपस्थितीत बोराळा गावामध्ये झालेला आहे. त्यातीलच जामोद गावाचे गावातील बेंबळेश्वर नदी आणि कोरडी नदी तसेच सुनगावमधील मोठी कोरडी नदी या तीन नद्यांचं खोलीकरण चालू आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा म्हणजे महाराष्ट्र शासनाचं काम असून हे काम अतिशय उत्कृष्ट व चांगल्या प्रतीचे आणि कमी ना नफा ना तोटा याच्यामध्ये व्हावे यासाठी हे आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेला दिलेली दिलेलं काम आहे आणि या जळगाव जामोद तालुक्यामध्ये हे उत्कृष्ट प्रकारे चालू आहे. डॉक्टर संजय कुटे यांच्या प्रयत्नातून जळगाव आणि संग्रामपूर तालुक्यातील जवळपास स साठ ते सत्तर नद्यांना पुनर्जीवन मिळून येथील शेतकऱ्यांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. याच्यापूर्वी दोन हजार चौदामध्ये ही योजना चालू होती, त्या त्याही वेळेस कोरडी नदीचं पुनर्जीवन झालं होतं. त्याच्यानंतर जामोद परिसरातील जवळपास सगळ्या बंधाऱ्यातील गाळ काढून ते गाळ मुक्त करण्यात आले होते, त्याचा फायदा शेतकऱ्यांना झाला. आणि मागच्या दोन तीन वर्षा चार वर्षापासून या इथं ज्या नद्या त्याच्यानंतर विहिरी कोरड्या पडल्या होत्या त्यांना खूप मोठ्या प्रमाणात पाणी आहे आणि याच्या जल येथील जलसाठा वाढण्यास खूप मदत झालेली आहे.